बघा, एका इंजन बोटीचा प्रवाहाच्या दिशेने ताशी वेग 18 किलोमीटर प्रति तास आहे व पाण्याच्या प्रवाहाचा ताशी वेग 2.5 किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. गणित म्हणते की एका इंजिन बोटीचा प्रवाहाच्या दिशेने ताशी वेग 18 किलोमीटर प्रति तास आणि इथं प्रवाहाचा वेग प्रश्नामध्ये दर्शवला. प्रवाहाचा वेग किती तर 2.5 किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारला बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती. लेकरांनो लक्षात ठेवायच्या काही महत्वाच्या गोष्टी अशा की हा जो प्रवाहाच्या दिशेचा वेग ठरत असतो तो कसा ठरतो, तर या प्रस्तुत वेगामध्ये बोट म्हणा, नाव म्हणा, जहाज म्हणा, बोटीचा वेग आणि याच्यामध्ये अधिक स्वरूपात प्रवाहाचा वेग दडलेला असतो. नावेचा, बोटीचा किंवा जहाजाचा किंवा इंजन बोटीचा एकच सगळे. या नावेचा प्रवाहाच्या दिशेचा वेग कसा ठरतो, तर त्यामध्ये बोटीचा किंवा नावेचा वेग आणि त्यामध्ये प्रवाहाचा वेग या दोघांची बेरीज असते.
या 18 किलोमीटर मधून हा जो प्रवाहाचा वेग वजा जर केला तर वजाबाकी म्हणजे शांत पाण्यात नावेचा वेग. लक्ष द्या, आपल्याला प्रश्न विचारला बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती. ही नाव म्हणा किंवा बोट म्हणा, प्रवाहाच्या दिशेने ज्यावेळेस प्रवास करते तेव्हा या नावेच्या वेगाला प्रवाहाचा वेग हा मदत करत असतो. म्हणून या दोघांची बेरीज म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग. प्रश्न विचारला की बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती, याचं उत्तर काढण्यासाठी शांत पाण्यात नावेचा वेग किती असा प्रश्न मनाशी विचारा. शांत पाण्यात नावेचा वेग किती असा प्रश्न मनाशी विचारा. त्याचं उत्तर काढण्यासाठी करायचं काय, प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि वजा काय हो तर प्रवाहाचा वेग. प्रवाहाच्या दिशेचा वेग लेकरांनो लक्ष द्या, 18 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग गणित म्हणते 2.5 किलोमीटर प्रति तास. आता ही वजाबाकी करा, 15.5 किलोमीटर आणि प्रति तास हा काय तर नावेचा वेग. नावेचा वेग यालाच शांत पाण्यात नावेचा वेग असं सुद्धा म्हणतात. मग या नावेचा वेग मिळाला. तुमच्या गोष्टी लक्षात यायला का नाही? प्रवाहाच्या दिशेचा वेग कसा ठरतो तर नावेचा वेग आणि त्यामध्ये प्रवाहाचा वेग. नाव जेव्हा प्रवाहाच्या दिशेने प्रवास करते तेव्हा नावेच्या वेगामध्ये किंवा नावेच्या वेगाला प्रवाहाचा वेग हा मदत करत असतो. म्हणून या दोघांची बेरीज इथं. प्रश्न बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती, लक्षात घ्या. वाटल्यास बोटीचा किंवा नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आणि याचं उत्तर काढण्यासाठी लेकरांनो पक्की गोष्ट लक्षात ठेवा, नावेचा वेग आणि त्यामधून वजा प्रवाहाचा वेग.
हे सूत्र आहे. जेव्हा बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढायचा तेव्हा नावेचा वेग वजा प्रवाहाचा वेग का करायचं? तर नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा हा प्रवाहाचा वेग नावेच्या वेगाला मंदावत असतो, अवरोध निर्माण करत असतो. लक्षात यायला का नाही तुमच्या? म्हणून इथं नावेचा वेग मिळाला 15.5 किलोमीटर प्रति तास. 15.5 यामधून प्रवाहाचा जो वेग दर्शवला गणितामध्ये 2.5 किलोमीटर प्रति तास, हा प्रवाहाचा वेग वजा करा. ही वजाबाकी म्हणजे काय? 13 किलोमीटर प्रति तास हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस व्हिडिओ पाहत असताना काही गोष्टी लक्षात नसतील आल्या तर परत एकदा काळजीपूर्वक पहा, ऐका. बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती? 13 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बोट प्रवाह तसेच प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.